आता ऊची मात्रा बघायची आपल्याला. पहिला उकार. उशी, कुमार, चुना, गुलाब, घुबड, फुगा, गुलाल, गुपित, सुपारी, सुरा. आता ऊची मात्रा जोडून आपण शब्द बनवायचे. क, कला पहिला उकार कु, कर, कुकर. ग, गला पहिला उकार गु, ल ला एक काना ला, म, गुलाम. म, ध ला उकार धू, र, मधुर. ज, ज ला उकार जू, ग, ग ला एक काना गा, र, जुगार. स, स ला उकार सु, भ, भ ला एक काना भा, श, सुभाष. ज, ज ला उकार जू, न, न ला एक काना ना, ट, जुनाट. द, द ला उकार दू, प, प ला एक काना पा, र, दुपार. म, म ला उकार मू, ल, ग ला एक काना गा, मुलगा. द ला उकार दू, क ला एक काना का, न, दुकान. ह, ह ला उकार हु, श, श ला एक काना शा, र, हुशार. आता पहिल्या उकारचं अक्षर बघूया. कु, खु, गु, घु, णु, चु, छू, जू, झू, you, to, ठू, डू, ढू, णू, तू, थू, दू, धू, नु, पु, फू, बु, भू, मु, यु, रु, लु, वु, शु, शु, सु, हु, ळु, क्षु, नु.